अकरीत मरणाच्या बाहेर व्यापाट इथपर्यंत ठीक आहे, पण हे झो काय मधीच?
हा
तू काजरा घातलास.
आता बोलता बोलता झोय आता त्याला आपण तरी काय करणार?
येतं आमच्या पण आत दाबायचा तो.
कसं दाबियाचा याला झो सांगणार
अरे पाहुणा आलाय त्याच्या समोर झो म्हटलं त्याला आता तच सांगू.
तर सांगू. आता कसं आता कसं सांगायचं?
आग घाल आता मी निस्तार तात्या मधी बोल नको तांबा.
जमल तुला? व्यवस्थित घे.
काय प्रश्न तुमचा?
व्हॉट्स झो?
मी
वाष्ट
इंग्लिश बोलतो.
वाष्ट झो
वाष्ट झो
फास्ट मध्ये घे वाष्ट.
घेतो. तुमचा प्रश्न आहे वाष्ट झो.
हा येस, झो म्हणजे काय?
मुळात हा प्रश्नच नाही. कसा आहे तू आलं कुठनं?
मुंबईत.
जरा पुढे. आ झो म्हणजे काय?
येस
जमतंय काय तुला?
घेता बरोबर. मुंबईत ना आलेला आहे ना, तर शुद्ध बोललं पाहिजे. तर तुझा प्रश्न आहे झो म्हणजे काय?
येस
जीभ लय ताणायला लागते. तर ते झो असं आहे म्हणजे तुला इंग्लिश येतच आहे.
येस,
इंग्लिशमध्ये येस सो असतो,
हा येस येस.
तसा आमचा झेडवो झो.
हे काय याला खड्याला काय पण सांगतो, काय तरी पण हसताय.
बरोबर बरोबर आहे की नाही? वाचवा वाचवा. तू वाट लावलीस बरोबर सर्वांचा
काय येसो सोनी छिले ओसो भला बोलला.
मग सांग बघू.
मी सांगता बरोबर, काळजी करू नको. काय तुमचा प्रश्न काय आहे?
झो म्हणजे काय?
काच आहे
आपल्या वेळी एबीसीडी नव्हतं, पहिलाच प्रश्नपत्रिका तीच आहे.
हो तीच आहे असू मी घेता बरोबर, काळजी करू नको. तू शाळेत गेलास?
येस गेलोय.
गेला शाळेत वाटतोय ना रे?
असू शकतो.
असू शकतो.
गेला गेला कमरेपर्यंत तरी वाटतो.
हा नक्की
नशीब तुझं.
होय ना?
गेला या तात्या शाळेत गेली.
होय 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 होय. तू शाळेत गेलेला आहे होय ना?
मला गेलेला वाटतोय, गेलेला वाटतोय.
हा तू शाळेत गेलेला आहे,
हो आता आठवलं.
येस
तुला मराठी होता, त्याच्यात व्याकरण, त्याच्यात क्रियापद, तर आमचं क्रियापद आहे.
होतं तात्या. येस होतं होतं. खिडियापर झो ते कसं काय?
हा मग काय
आता तू मरतोस.
कसं काय?
आता कसं काय नाही, आता तुझा प्रश्न, त्याचं उत्तर, परत प्रश्न, उत्तर तुझं हच.
हा
मी ह्याचीवर अर्धा तास काढला.
काय
विचार सगळ्यांना बरोबर की नाही हो? ह्याचीवर अर्धा तास, नाडीवर पंधरा मिनिटं, तर तुझा झोवर कितीचा आहे
मग सगळा पेशण्यावर पेशणच.
पेशनं? त्याच्यामुळे असं उत्तर की दे की पेशनं येताच कामा नाही मागे.
मी घेता बरोबर, काळजी करू नका. कसं काय किर वाचतो.
पाच झो
क्रियापदाचं काम काय आहे का मला विचारतो.
काय असतं काम?
फॉर एक्झाम्पल
क्रियापदाचं काम काय आहे?
काय काम?
शब्दाला जोर द्यायचा.
पण कसं काय तात्या?
कसं काय कसं काय कसं काय. आता व्हया पोरगा तुम्ही इंग्लिश मध्ये कसं म्हणता?
That is the boy, the boy, the boy.
The boy. काय म्हणता? व्हया मराठीत कर बघू.
मराठीत तो मुलगा आहे.
शे
मुलमुलीत आणि पुलपुलीत शब्दाला
का जोरच नाही त्याला.
हा
अरे का हा काय तो मुलगा आहे, ह्या काय मेला. आमच्याकडच्या खायला पण पोरग्याला इच्छा आहे.
हा
बाबा या हाच काय रे का हाच होता, दुसरा असूच शकत नाही.
हाच होता
वा तात्या, काय शब्दाला जोर आहे.
मग
मग काय तात्या गावकर,
म्हणजे हाच होता, हाच होता, हाच होता,
शिवराम
जयराम, गंगाराम.
हाच होता. म्हणजे तात्या प्रत्येक वेळी म्हणायचं हाच होता, तोच होता, हाच होता.
दांडकेन मारते.
भाई क्रियापद आहे तर खैलीकडे पण वापरायचा नाही.
Yes yes.
Yes yes नव, फेस फेस म्हणजे तेव्हा कळलं. अरे आमच्या कोकणातले लोकांना कसे आहेत
एकरी झो मरणाच्या बाहेर गेला पाय.
बावा. हा एकच डिरेस आणला आहे का दोन चार घेऊन आला आहे?
आहे दोन चार आहे.
आहेत ना बघ पिलवड किती पिलवड आहे त्यात. मग आम्हाला काय झेप नाही का नाही. ए शिवरामा पाहिजे इकडे.
ह्याच्यात गरमा नसेल होत रे.
काय झोप समजत नाही. सर
अरे आज बोल ना केस तरी.
गलू झालं का कळेल त्याला बरोबर. मी काय म्हणतो ऐकून घे. तू एक काम कर, असा देवला जा आणि सगळ्या वाडीतल्या पोरांना जमव जा, त्याला नमान दाखवून टाकू आजच.
कधी? आता नाही रे बाबा, असे नाही नाही.
अरे जा सगळ्यांची तयारी कर. मी सांगितलंय ना, मी सांगितलंय सगळ्यांना जमत अवसर मी याला घेऊन आता तिकडं.
तू काय पण सांगशील, रात्र झाले जमण्यात नाही.
असू दे रे, काय होते तिचे आता जागरणा करायची नाही ती कधी करायची? हा
आता माधूचा पोर येऊ शकत नाही, आजारी आहे.
त्या असू दे, त्याला आडव्याचा सरळ कर, पण त्याला घेऊन ये. हे बघ कसं आहे, ह्याला सगळं आपलीकडचे लोकांना दाखवायचे. जाकडी दाखवून झालेली आहे, आता नमान पण दाखवू. तू सगळी तयारी करता सर ना.
ना मना पोरगा पोरगा येणार नाही माधूचा.
ताण त्या कायदा बघून घे त्याचा आहे सर.
नाही नाही त्याला गलू झालेला
Thank you Shivram.
हा हा.
का?